चैत्राचा मराठी नववर्षाचा, हिंदू नववर्षाचा महिना सुरू होतोय आणि आज गुढीपाडव्याचा उत्सव संपूर्ण घराघरात, संपूर्ण घरांवरती गुढी उभारून ह्या नववर्षाचं स्वागत केलं जात आहे. रखरखत ऊन आणि चैत्रामध्ये फुललेली पालवी आणि जो निसर्गाचा आविष्कार आहे तो मानवाला त्याची जी प्रगती दर्शविणार आहे की कष्टातून तुमचं पुढचं श्रमसाफल्य होणार आहे. आणि त्यानिमित्तानं आज रुद्रा फाउंडेशननं या akole शहरामधून गुढी पाडव्याच्या निमित्तानं शिवरायांचं शोभायात्रा काढलेली आहे. मनापासून मनापासून सर्व नागरिकांना, सर्व मायबाप भगिनींना या नऊ वर्षाच्या शुभेच्छा देतो. हे वर्ष तुम्हाला प्रगतीकडं नेणारं राहो, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा असो. धन्यवाद.
आज हिंदू स हिंदू नववर्ष स्वाग नववर्ष चालू होत आहे गुढीपाडव्याला, तर मी तमाम नागरिकांना आणि जनतेला रुद्रा फाउंडेशनच्या वतीने आणि प्रभू श्रीराम उत्सव समितीच्या वतीनं या सणाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. इथून पुढचं सर्वांचं आयुष्य निरोगी, चांगलं आणि भरभराटीत जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा या सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या.
जय श्रीराम. आज चैत्र पाडवा म्हणजेच गुढीपाडवा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण गुढीपाडव्याचा हा सोहळा अतिशय दिमागदार पद्धतीने साजरा करत आहोत. यावर्षी आपण या स्वागत यात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्व शहरामध्ये ही स्वागत यात्रा साजरी करण्यात येईल आणि या स्वागत यात्रेच्या निमित्ताने सर्व हिंदू बांधवांना मी प्रभू श्रीराम उत्सव समिती व रुद्र रुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीने येणाऱ्या नऊ वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. येणारे नऊ वर्ष आपणा सर्वांना सुखमय जावो, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि यापुढेही इथून पुढे हिंदू नववर्ष सर्वांनी एकदम जोमात साजरं करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
प्रभू श्रीरामनवमी उत्सव समिती akole व रुद्रा फाउंडेशन akole यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी नववर्ष स्वागत यात्राचे आयोजन करण्यात आले होते व सदर स्वागत यात्रा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात आज पार पडलेली आहे. सदर नवीन वर्षाच्या निमित्ताने म्हणजेच नववर्ष हिंदू नववर्षाच्या निमित्ताने प्रभू श्रीराम उत्सव समिती akole व रुद्रा फाउंडेशन वतीच्या व रुद्रा फाउंडेशनच्या वतीने व वैयक्तिक माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. शुभ गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आपण आज बघताय आजचा जो दिवस आहे आज सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. हिंदू नववर्ष दिन आजचा मराठी अस्मितेचा आणि खरं तर हा राजेशाही थाटाचा असलेला हा सण आहे. आजच्या या सणाच्या दिवशी खरं तर न हिंदू नववर्षाचा हा जो उत्सव रुद्रा प्रतिष्ठान तसेच प्रभू रामनवमी समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी शहरातून भव्य अशी मिरवणूक गुढीची काढून तो साजरा केला जातोय. खरं तर याला अध्यात्मसुद्धा साथ देते. संत चोखोबा टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटवी चालावी पंढरीची. संत ज्ञानेश्वर महाराज चौथ्या अध्यायामध्ये म्हणतात, अधर्माची तोडूनी फाडी, अधर्माची तोडूनी फाडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी उभवावी, अशा पद्धतीने संत ज्ञानेश्वरचा दाखला त्यामध्ये आहे. मी सर्व अकोलेकरांना या गुढीपाडव्याच्या हिंदू नववर्षाच्या तमाम ना अकोलेकरांना शुभेच्छा देतो. तसेच येणाऱ्या सहा तारखेला रुद्रा प्रतिष्ठान तसेच प्रभू रामनवमी समितीच्या वतीने भव्य दिव्य असा रामनवमीचा कार्यक्रम देखील बस स्टँडवर, छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँडवर त्या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने हजर व्हा ही शुभेच्छा. पुन्हा एकदा नऊ वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आज चैत्र पाडवा, गुढीपाडवा, हिंदू नववर्षाची सुरुवात. या हिंदू नववर्षाच्या सुरुवातीला नववर्ष अभिनंदन व नववर्ष स्वागत यात्रा श्री प्रभू श्रीराम उत्सव समिती व रुद्रा फाउंडेशन यांनी अकोल्यात अतिशय उत्साहात व दिमाखात आज साजरी केली. ज्यावेळी प्रभू ब्रह्मांनी ही सृष्टी निर्माण केली त्यावेळचा दिवस म्हणजे हा पाडव्याचा दिवस. प्रभू श्रीरामांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला तो हा आजचा गुढीपाडव्याचा दिवस. हा अतिशय दिमाखात यासाठी साजरी करतो की आपल्या हिंदू धर्माचं जे तत्त्वज्ञान आहे ते या दिवशी जशी चैत्र पालवी अतिशय उन्हात देखील या ठिकाणी सर्व सृष्टीला फुलवते, तसं या पूर्ण अखिल विश्वाला सुखाने समाधानाने फुलवण्यासाठी आपल्या हिंदू धर्माने, सनातन धर्माने जी काही शिकवण दिलेली आहे ती या सर्वांमध्ये पसरावी, ती सगळ्यांनी ग्रहण करावी व त्याची त्याचं स्मरण व्हावं यासाठी ही नववर्ष स्वागत यात्रा या ठिकाणी काढलेली आहे. येत्या सहा एप्रिल रोजी प्रभू श्रीराम उत्सव समिती दरवर्षी श्रीरामनवमी साजरी करत असते, तर यावेळी देखील ती अतिशय उत्साहात साजरी होणार आहे. मर्दानी खेळ, त्यानंतर ढोल पथक, संबळ व पारंपरिक वाद्य अशा पारंपरिक व सांस्कृतिक पद्धतीने आपल्या भारतीय संस्कृतीनुसार प्रभू श्रीरामांची या ठिकाणी रामनवमी ही अतिशय उत्साहात साजरी होणार आहे. संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी प्रभू श्रीरामाचे भाविक भक्त या रामनवमीच्या उत्सवासाठी येणार आहेत. मी सर्वांना या ठिकाणी प्रभू श्रीराम उत्सव समिती व रुद्रा फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो की या श्रीरामनवमीसाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं व आपल्या उपस्थितीचं योगदान नक्की आम्हाला द्यावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.